नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज उपमा ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. उपमा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी रवा, 2 वाट्या गरम पाणी, एका लिंबाचा रस, 7-8 कढीलिंबाची पानं, मूठभर कोथिंबीर, अर्धा इंच आले बारीक केलेले, 5-6 लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा मोहरी, 10-12 मेथी दाणे, 2 पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त. कढई तापायला ठेवली. 1 पळी तेल टाकलं. रवा भाजून घेऊ. गॅस मध्यम आहे. रवा भाजून झाला. रवा काढून घेऊ. 1 पळी तेल टाकलं. आलं टाकलं, लसूण टाकला, मोहरी टाकली, मेथी दाणे टाकले, जिरं टाकलं, हिंग टाकला, हिरवी मिरची, कढी लिंबाची पानं, कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं. यात आपण शेंगदाणे, कांदा टाकू शकतो. 2 वाट्या गरम पाणी टाकलं किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त. एका लिंबाचा रस टाकला आणि यातच भाजलेला रवा टाकायचा. रवा आणि फोडणीचं पाणी एकजीव करून घेतलं.
5 मिनिट उपमा झाकून ठेवू. गॅस मंद आहे. 5 मिनिट झालेत. उपमा तयार आहे. थोडी कोथिंबीर टाकू. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.